नमस्कार मित्रांनो, पशुपालक माझा मित्र या चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज मी पहिल्या व्हिडिओसारखाच पशुपालकाच्या फायद्याचा व्हिडिओ घेऊन आलो आहे आणि तो म्हणजे पशुपालकाने आपल्या स्वतःच्या जनावरांना इंजेक्शन कसे द्यावे हे जे काही मी माहिती सांगत आहे ती फक्त आपले नॉलेज वाढवण्यासाठी सांगत आहे. इंजेक्शन आपण देण्याची जी शिकणार आहोत ती फक्त एमर्जन्सी, रात्री अपरात्री आपल्याकडे डॉक्टर येऊ शकत नसतात त्यावेळेस प्राथमिक उपचार आपल्यालाच करता यावे, केवळ याच उद्देशाने मी हा व्हिडिओ बनवत आहे. कारण जनावरे ही वाड्या वस्त्यामध्येच असतात. एखाद्या वेळेस पावसामुळे अर्ध्या रात्री डॉक्टर तिथे येऊ शकत नसतो, त्यावेळी आपण आपल्या जनावरावर प्राथमिक उपचार करावा म्हणून हा मूळ उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी आपल्याला प्राॅपर पद्धतीने इंजेक्शन कसे करता येईल हे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, इंजेक्शन देण्याच्या तीन पद्धती आहेत. एक म्हणजे IM intramuscular, दुसरी पद्धत IV म्हणजे इंट्राव्हिनस, तिसरी पद्धत सबकट म्हणजे चमडा ओढून चमडा व मांस या दोन्हीच्या मध्ये दिले जाते. तर आपण या पद्धती सविस्तर पाहू. सर्वात पहिली पद्धत इंट्रामस्क्युलर IM. आता मी आपल्याला इंट्रामस्क्युलर IM injection कसे देतात ते सांगणार आहे. पशुपालकांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका, कारण तुम्हाला पूर्ण ज्ञान मिळणार नाही, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इंट्रामस्क्युलर म्हणजे मांसामध्ये इंजेक्शन कसे द्यावे हे आपण पाहू शकता. मी 18 नंबरची निडल घेतली आहे. मानेचा जो वरचा भाग आहे त्यामध्ये जोरात निडल मारली आहे व इंजेक्शन डीपमध्ये देत आहे. जर सुई मारल्यानंतर रक्त आले तर सुई बाजूला काढावी व नंतर मारावी व इंजेक्शन द्यावे. तसेच IM injection देण्याची दुसरी एक बाजू असते, ती म्हणजे जनावराच्या मागच्या शेपटीच्या शेजारी जो चौक असतो त्यामध्ये आपण IM injection देऊ शकतो. अशा प्रकारे आपण IM injection आपल्या जनावरांना उपचार करू शकतो.
उपचार करण्याची, इंजेक्शन देण्याची दुसरी पद्धत IV म्हणजेच आता आपण IV म्हणजे सिऱ्यामध्ये इंजेक्शन कसे द्यावे हे पाहणार आहोत. आपण बघू शकता, हे इंजेक्शन नाडीमध्ये म्हणजेच जुगलर वेनमध्ये दिले जाते. हे इंजेक्शन आपण जुगलर वेन दाबून धरा व ती फुगेल व त्याच्या सेंटरवर आपल्याला सुई मारावी लागते व सुई हळू बाहेर काढावी व जोपर्यंत रक्त येत नाही तोपर्यंत हळूहळू बाहेर काढा व रक्त आल्यानंतर आपण त्यामध्ये हळूहळू औषध सोडावे लागते. यामध्ये आपण सलाईनसुद्धा लावू शकतो. अशा प्रकारे IV injection आपण जनावरांना देऊ शकतो. IV injection एकदम स्लो, आपल्याला एकदम हळूहळू सोडावे लागते. तर आपण पुढील इंजेक्शन बघू, सबकट इंजेक्शन. आता आपण सबकट म्हणजे चामडा व मांस या दोघांच्यामध्ये दिले जाणारे इंजेक्शन. सबकट इंजेक्शन हे जिथे त्वचा ढिली असते त्या ठिकाणी देतात. हे आपण पाहू शकता की सुई मारल्यानंतर चमडा ओढून धरावा व सुई जरा बाहेर काढून इंजेक्शन द्यावे. जर चुकून सबकट इंजेक्शन देण्याचे चुकले तर त्या ठिकाणी मोठी सूज येते, म्हणून सबकट इंजेक्शन व्यवस्थित देणे गरजेचे असते. आपल्याला चुकून सबकट इंजेक्शन देण्यात चुकलो व त्या ठिकाणी सूज जर आली तर सूज आलेल्या भागावर बर्फ लावावा, आयोडेक्स लावावे, जेणेकरून सूज कमी होईल. अशा प्रकारे आपण सबकट इंजेक्शन देऊ शकतो. अशा प्रकारे आज या व्हिडिओमध्ये तिन्ही प्रकारे इंजेक्शन कसे द्यावे हे आपण शिकलो आहोत. याचा वापर आपण जवळच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करावा. मी आपल्याला एमर्जन्सीमध्ये पशुपालकाने पूर्ण तयारीत इंजेक्शन द्यावे या उद्देशाने हा व्हिडिओ बनवला आहे. आपण याची पूर्ण ज्ञान घेऊनच आपल्या जनावरावर उपचार करावे. इंजेक्शन करणे ही काही अवघड गोष्ट नाही, फक्त हिंमत करून व पूर्ण माहिती घेऊन इंजेक्शन दिले तर आपला व आपल्या जनावराचा फायदा होतो.
आपण पूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. अशीच माहितीपूर्ण भरलेले व आपल्याला समजेल अशा भाषेत व्हिडिओ पाहण्यासाठी पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या एका शेअर केलेल्या व्हिडिओमुळे एका पशुपालकाचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून.